नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय सप्तपदी पर्व नवे भाग 39. मागच्या भागात आपण बघितले होते, रोज रोज मीच का आधी मेसेज करायचा, एखाद दिवशी तिने करायला नको, असे अमेय साहेब मनातच म्हणत तिच्या मेसेजची वाट बघत होते. आणि रिद्धीला कालच्या जागरणामुळे आणि आज दिवसभराच्या कामामुळे पायलचा फोन ठेवताच निद्रादेवीने आपल्या कुशीत घेतले. शेवटी न राहवून अमेयने तिला मेसेज केलाच. फार नाही, 12:30 वाजले होते तेव्हा. त्याला तिच्याही बोलल्याशिवाय झोप कुठे येत होती. पण मॅडम गाढ झोपेत असल्यामुळे ना मेसेज वाचला ना त्याला रिप्लाय दिला. बिचारा वाट पाहून पाहून थकला आणि तसाच झोपी गेला. आता बघूया पुढे. रिद्धीला सकाळी जाग आली. झोप छान झाल्याने तिला फ्रेश वाटत होते. ती आपली आवरून बाहेर आली. मोबाईल हातात घेऊन बघणार तर मंजिरीने तिला हाक मारली. रिद्धी, तुला आजही लेट होत आहे उठायला, मंजिरीने दाराबाहेरून हाक मारली. नाही ग मॉम, उठले मी. हे काय बाहेरच येत होते आता. रिद्धी हातात मोबाईल घेऊन बाहेर पडली. ठीक आहे, ये लवकर खाली, मंजिरी परत वळत म्हणाली. काय ग, काम होतं का? नाही म्हणजे तू मला उठवत नाहीस ना नेहमी, आणि तसंही मी आज ऑफिसला जाणार नाही आहे, रिद्धी म्हणाली. तू नाही, मला जायचंय बाहेर. मम्मा एकट्या आहेत म्हणून तुला खाली बोलवून घेतले, मंजिरी म्हणाली. कुठे निघालीस तू? रिद्धीने विचारले. तुझ्या डॅडचे फ्रेंड आहेत ना कर्णिक, त्यांचे वडील मरण पावलेले आहेत. मी आणि डॅडी तिकडेच निघालो. कसे काय, आणि डॅड पण येत आहेत का तुझ्यासोबत? रिद्धीने विचारले. हार्ट अटॅक आला वाटतं त्यांना, आणि मम्माला यातलं काही सांगू नकोस, मंजिरी अगदी हळू आवाजात म्हणाली. अगं पण का, ती काय लहान नाही असं ऐकून घाबरायला. फार मोठ्या आजारातून सावरल्या आहेत त्या, परत त्यांना टेन्शन नको. आणि आपल्या वयाची माणसं दगावली म्हटलं की वाईट वाटतं. समजतंय ना तुला मी काय म्हणते? मंजिरी म्हणाली. हो मॉम, कळले मला, पण तुझं लॉजिक काही मला पटलं नाही. आणि माझी मम्माजी फार स्ट्रॉंग आहे, एवढ्या तेवढ्या छोट्याशा कारणाला घाबरणार नाही ती, रिद्धी म्हणाली. त्या दोघी बोलत होत्या तेव्हा अरुंधती बाहेर आल्या. काय चाललंय ग तुम्हा दोघी मायलेकींचं? अरुंधती म्हणाल्या. काही नाही ग, आपल्या सासूचे गाऱ्हाणे सांगत आहे ही माझ्यापाशी, रिद्धी डोळे फिरवत म्हणाली. अगं बाई, खरं की काय? अरुंधती म्हणाल्या. हो ना ग, म्हणे माझी सासू मला फार छळते, उपाशी ठेवते वगैरे वगैरे, रिद्धी नाटक करत म्हणाली. एवढ्या छान सोन्यासारख्या पोरीला छळते म्हणजे चेटकीनच असली पाहिजे, अरुंधती तिच्या मस्करीत सामील झाल्या.
नाही गं, चेटकीन बिटकीन नाही. मग? मंजिरी तिच्याकडे डोळे मोठे करून बघत होत्या, पण ती काय थांबायला तयार नव्हती. उगाच माझ्या सासूबाईला काही बोलायचं नाही, मार खाशील नाही तर, मंजिरी तिच्याकडे रागाने बघत म्हणाली. अगं गंमत करते ती, तू कशाला चिडतेस? आणि तिचं काय, स्वर्गातून देव येऊन जरी मला सांगेल ना तरी माझा विश्वास बसणार नाही, अरुंधती हसत म्हणाल्या. फारच विश्वास आहे ना तुझा आपल्या सुनेवर, रिद्धी म्हणाली. हो आहेच, स्वतःपेक्षाही जास्त, अरुंधती आपली मान उंचावत म्हणाल्या. पण कसं काय जमतं गं तुम्हाला? काय गं, काय जमतं आम्हाला? अरुंधती प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे बघत म्हणाली. हेच मिळून मिसळून राहायला अगदी फारच गोड गोड नाही वाटत. काहीही म्हण, थोडंसं स्पायसी असल्याशिवाय चांगलं वाटत नाही, रिद्धी म्हणाली. कसलं स्पायसी? हेच गं, थोडंसं भांडण, थोडीफार एकमेकांची गाऱ्हाणी, जराशी मजा येते. सारखंच आपलं गोड गोड, कधीतरी मटणाचा झणझणीत रस्सा हवा नाही का? रिद्धी डोळे मिचकावत म्हणाली. मंजिरी, तुझी पोरगी काही सासूचे केस जाग्यावर ठेवत नाही बहुतेक. बघ ना आतापासून कशी हिची भाषा, अरुंधती मंजिरीला म्हणाल्या. मंजिरी मात्र गालात हसत होती. तिला चांगली खाष्ट सासू मिळणार आहे, मग समजेल तिला मटणाचा झणझणीत रस्सा कसा असतो ते. मंजिरीने बोलता बोलता त्या दोघींसाठी नाश्ता आणून टेबलवर ठेवला. मॉम, तू जा, मी करते सगळं, रिद्धी मंजिरीला म्हणाली. काय गं, कुठे पाठवत आहेस तिला? अरुंधतीने विचारले. मी कुठेही पाठवत नाही तिला. डॅडी तिला सोबत घेऊन फिरायला निघायला. कुठे ते माहीत नाही. जाऊ दे ना, त्यांनाही त्यांची प्रायव्हसी नको का मिळायला? आपण कशाला विचारून नसत्या चौकशा करायच्या? तुझ्या मनात तर नाही ना काही विचारायचे? रिद्धी म्हणाली. नाही नाही, दोघे सोबत आहेत ना, मग मला मेलीला काय करायचं आहे उगाच चौकशा करून, अरुंधती म्हणाल्या. मंजिरीने आता सुटकेचा निश्वास सोडला आणि मनातच रिद्धीच्या हुशारीचे कौतुक करत होती. तुम्ही दोघी नाश्ता करून घ्या, मी आवरून येते. तिने रूममध्ये जाताना सोबत हर्षच्या नाश्त्याची प्लेट घेतली. कसं वाटतंय मम्माजी आता? रिद्धीने विचारले. अगं अगदी ठणठणीत आहे मी. मला तर आता जरासं बाहेर फिरून यावंसं वाटतंय. पण तो तुझा डॉक्टर, त्याने आराम करायला सांगितले ना मला, अरुंधती म्हणाल्या. काय गं मम्माजी, तुझा काय म्हणतेस, माझा आहे का तो डॉक्टर? रिद्धी डोळे बारीक करून बघत म्हणाली. नाही आहे तर होऊन जाईल. बरं काय म्हणतोय गं तो? अरुंधती म्हणाल्या. मला नाही माहीत, काल बोलणे झाले नाही त्याच्याशी. का गं?
असंच, मला लवकर झोप आली, रिद्धी बोलून गेली. नंतर तिच्या लक्षात आले की खरंच तिचं काल अमेयसोबत बोलणंच झालेलं नव्हतं. बहुधा त्याचा मेसेज येऊन असेल म्हणून तिने मोबाईल हातात घेतला आणि नेट सुरू केले. बघते तर काय, त्याचे खरंच मेसेज येऊन होते आणि शेवटचा मेसेज होता राग आलेली इमोजी. रिद्धीला तर हसायलाच आले. काय झाले ग हसायला? तिला हसताना बघून अरुंधती विचारत होत्या. मी लवकर झोपले होते ना काल, अमेयचे मेसेज येऊन आहेत आणि मी रिप्लाय दिला नाही म्हणून राग आलेला दिसतोय साहेबांना, रिद्धी तिला इमोजी दाखवत म्हणाली. रुसवे फुगवे सुरू झालेत तर. नाही ग, तसंच काही नाही अजून. मग आता कसा काढणार आहेस त्याचा राग? बघते त्याला मेसेज करून. रिद्धीने त्याला मेसेज केले, कारण सांगितले, सॉरीही म्हटले, पण साहेबांनी अजून काही रिप्लाय दिला नाही. नाही ना उत्तर देत आहे? अरुंधतीने विचारले. हो, तुला बरं कळतं ग लगेच. आपल्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघ आधी, तुला बरं कळतं ग म्हणणारी. असं आहे का? माझ्या चेहऱ्यावर दिसतंय तर सगळं. हो ग माझी राणी, सगळं दिसतं. दोघींच्या गप्पा चाललेल्या होत्या. हर्ष आणि मंजिरी आवरून खाली आले. मम्मा, आम्ही दोघं जरा बाहेरून येतो. रिद्धीला तोपर्यंत बाहेर जाऊ देऊ नकोस. काय गं, तुला कुठे जायचे नाही ना? हर्षने विचारले. सध्या तरी नाही, दुपारी जायचे आहे मला सृष्टीच्या घरी. ठीक आहे, तोपर्यंत येतो आम्ही. हर्ष आणि मंजिरी दोघेही बाहेर पडले. थोड्या वेळाने अरुंधती आपल्या रूममध्ये जाऊन आराम करत होत्या. रिद्धीही त्यांच्या रूममध्ये बसली. पण अमेय तिला काहीच रिप्लाय देत नाही म्हणून जरा उगाचच मनाची चलबिचल होत होती तिच्या. त्याला मोठा राग आला आहे हे तिच्या लक्षात आले. काय करू, फोन करू का की सरळ भेटायला जाऊ? तिलाही काही सुचत नव्हते. एवढे टेन्शन घेण्याची काय गरज आहे, सरळ फोन लाव ना त्याला. अरुंधती तेव्हाच्या तिला नोटीस करत होत्या. मम्माजी, अगं मी तरी काय करू, तुझा चेहरा बघून सगळंच कळतं मला, अरुंधती हसत म्हणाल्या. खरंच का, त्याला फोन करू मी? मला तर वाटतं करायला पाहिजे, बाकी तुझी इच्छा, अरुंधती खांदे उडवत म्हणाल्या. रिद्धीने फोन लावला. रिंग वाजत होती पण अमेयने फोन उचललाच नाही. फोन वाजून बंद झाला. तिने परत एकदा फोन लावला. 2-3 रिंग झाल्यावर त्याने फोन उचलला. हॅलो, फार कोरडेपणाने बोलला तो. सॉरी ना अमेय, खरंच खूप मोठं सॉरी, रिद्धी म्हणाली. बिझी माणसं आहात तुम्ही, कशी काय आमची गरिबाची आठवण आली? पुरे ना. अरे मी खरंच फार थकले होते काल, मलाही माहीत नाही मी कशी लगेच झोपले. रिद्धी बोलत होती त्याच्याशी, पण राग निवळला कुठे? पण ती समजूत घालते म्हटल्यावर त्यालाही रुसायला मजा येत होती. 2 दिवस ऑफिसमध्ये गेली तर लगेच थकवा आला.
अमेय म्हणाला. बरं आता काय करावं म्हणजे तुझा राग जाईल? भेटावं लागेल. ठीक आहे, कधी भेटायचं सांग. आजच. अरे पण कसं शक्य आहे? मला सृष्टीकडे मेहंदीच्या प्रोग्रॅमला जायचं आहे. प्रोग्राम तर संध्याकाळचा आहे ना? तू एवढ्या लवकर जाऊन काय करणार आहेस? अमेय म्हणाला. ठीक आहे, जायच्या आधी तुला भेटते. आता तरी राग गेला ना? रिद्धीने विचारले. तो तुला भेटल्याशिवाय जाणार नाही. लहान मुलासारखं करताय असं नाही वाटत तुम्हाला? मला तर नाही वाटत, अमेय आपले खांदे उडवत म्हणाला. ठीक आहे, कुठं भेटायचं ते सांगा. तू म्हणशील तिथे. ठीक आहे, वेळ आणि ठिकाण मी कळवते. रिद्धीला भेटायचं ठरल्यामुळे त्याचा राग कुठल्या कुठे गायब झाला होता. खरं तर राग नव्हताच तो, ओढ होती भेटण्याची. रिद्धीला आज त्याचं एवढं हक्काने बोलणं ऐकून हसायलाच येत होते. दिवसेंदिवस त्याची डेअरिंग वाढतच चालली होती. हर्ष आणि मंजिरी 12 वाजताच्या आसपास परत आले. हर्ष ऑफिसची तयारी करून निघून गेला. ते आल्यावर रिद्धी तिचं आवरून सृष्टीकडे जायला निघाली. आज मेहंदीचं फंक्शन असल्यामुळे तिने मेहंदी पिंक कलरचे कॉम्बिनेशन असलेला सलवार आणि पटियाला घातला होता. त्यावर हलकासा मेकअप केला. अगदी बाहुलीसारखी दिसत होती ती. मॉम, येते ग मी. लवकर ये, जास्त उशीर करत बसू नकोस आणि उशीर झाला तर सांग डॅडला, घ्यायला येतील ते. मंजिरीच्या नेहमीप्रमाणे इन्स्ट्रक्शन होत्याच. तिने मेसेज करून अमेयला कुठे भेटायचे ते सांगितले होते. कॅफेमध्ये भेटणार होते आज दोघे. रिद्धीने बाहेर आपली कार पार्क केली. आत येण्यापूर्वी आजूबाजूला बघत अमेय आला का याची खात्री करून घेतली. त्याला बहुतेक वेळ लागणार होता. ती आत जाऊन बसली. मोबाईल काढून त्याचाच फोटो बघत बसली होती. 10 मिनिटांनी अमेय तिथे हजर झाला. हाय, केव्हा आलीस? मला फार उशीर तर नाही ना झाला? 10 मिनिटं, रिद्धी डोळे फिरवत म्हणाली. 10 मिनिटं म्हणजे फार होत नाहीत असा चेहरा केला जसा की तासभर लेट झालोय मी, अमेय तिच्या चेहऱ्याकडे बघत म्हणाला. आज फार वेगळी दिसत होती ती, तरीही तेवढीच इनोसंट. पण रिद्धीला मात्र त्याची नजर बघून ऑकवर्ड वाटायला लागले. You are looking very beautiful, अमेयने बोलून दाखवलेच. Thank you, ती खाली बघतच म्हणाली. भेटले तर होते दोघे, पण काय बोलावे सुचत नव्हते. यापेक्षा तर त्या चॅटवर बोलायला जास्त सुचतं असं अमेयला वाटून गेलं. कसं सुरू आहे ऑफिस? ट्रेनिंग सुरू आहे सध्या, अजून काम हातात घ्यायला वेळ आहे, रिद्धी म्हणाली. आज काय धमाल असणार, मैत्रिणीचं लग्न आहे. हो ना, सगळा कॉलेजचा ग्रुप असणार आहे, धमाल तर असणारच, रिद्धी म्हणाली. सगळ्या मैत्रिणींची लग्न झालीत का? नाही, अजून दोघींची बाकी आहेत. तुझे कधी आहे लग्न? त्याने सहजच प्रश्न केला. अजून तरी विषय नाही माझ्या घरात.
बहुतेक 3-4 वर्षे तरी नाही. हे तुझं मत आहे की तुझ्या आईवडिलांचं? अमेयने विचारले. बहुतेक माझेच मत आहे. ॲक्च्युली घरी कधी हा विषय निघालाच नाही आणि माझ्या मनात लग्नाचा कधी विचार आला नाही. आधी मला माझे करिअर करायचे आहे आणि लग्न करायचे म्हटल्यावर आधी मुलगा शोधावा लागेल ना. रिद्धी बोलून गेली. का, अजून मुलगा सापडलाच नाही? अमेयने डोळ्यात बघत प्रश्न. नाही ना, अजून तरी नाही. तिनेही तितकेच धीटपणे उत्तर दिले. कसा हवाय तुला मुलगा? अमेयचा प्रश्न बघून मात्र आता ती गोंधळली. काय सांगावे याला कसा हवाय? तसं तर एका शब्दात उत्तर देऊ शकत होती ती, तुझ्यासारखा. पण तसंही बोलता आलं नसतं. इकडे आळ आणि तिकडे विहीर असं झालं होतं तिला. अजून विचार केला नाही. रिद्धीने कसेबसे उत्तर देऊन टाकले. केव्हा करणार आहेस विचार? अमेय, काय चाललंय तुझं? वकील असल्यासारखा माझी उलट तपासणी का करत आहेस? रिद्धीने विचारले. अगं, उलट तपासणी वाटली का तुलाही? मी आपला सहजच विचारत होतो. म्हणजे बघ ना, तुझ्या अपेक्षा सांगितल्यास तर मी तुला काहीतरी सुचवू शकेल. अमेय कशी तरी सारवासारव करत म्हणाला. तुझं काय? रिद्धीने विचारले. माझे कुठे काय? तो गोंधळलाच होता तिच्या प्रश्नाने. म्हणजे तू कधी करणार आहेस लग्न असं विचारते मी. अजून तरी काही ठरवले नाही. आई आणि बहीण आल्यावर बघूया काय म्हणतात. अमेय म्हणाला. मुलगी बघून ठेवली असेल ना? तुला त्या दिवशीच तर सांगितले मी, माझ्या आयुष्यात कुणीच नाही. तुला पटलं नाही वाटतं? अमेय म्हणाला. नाही, ते डोक्यातून निघून गेलं. एवढे हँडसम आहात तुम्ही, कुणीच कसं नाही तुमच्या आयुष्यात? रिद्धी म्हणाली. Very very thanks. सुंदर मुलींच्या तोंडून तारीफ ऐकायला फार छान वाटतं. अमेय हसत तिच्याकडे बघत म्हणाला. Welcome, आहातच तुम्ही हँडसम. पण हे माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही. तिला आता उगाच माती खाल्ल्यासारखे वाटू लागले. हाच प्रश्न मी तुलाही विचारू शकतो. तो तिच्याकडे रोखून बघत म्हणाला. आता काय उत्तर देणार होती ती? मला आवडेल असा कोणी मिळाला नाही, रिद्धी म्हणाली. आणि अमेयचा चेहरा मात्र उतरला. आवडेल असा मिळायला नाही म्हणजे आपण तिला आवडत नाही असा समज झाला त्याचा. आपण काय प्रश्नोत्तराचा तास असल्यासारखे बोलत बसतोय, सारखे एकमेकांना प्रश्नच विचारतोय, रिद्धी म्हणाली. लक्षात आल्यावर दोघेही खळखळून हसायला लागले. आज रात्री तरी बोलशील ना? अमेय म्हणाला. आता एवढं बोलल्यावर आणखी मेसेजवर बोलायची बाकी आहेच का? रिद्धी म्हणाली. कर ना, जास्त वेळ नाही घेणार तुझा. त्याच्या बोलण्यात एक वेगळेच आर्जव होते.
ठीक आहे, निघायचं का? रिद्धी म्हणाली. हो चल निघूया, आणि लवकर परत ये, जास्त उशीर करू नकोस, अमेय म्हणाला. रिद्धी त्याच्याकडे बघून नुसतंच हसली. आता हाच तेवढा राहिला होता इन्स्ट्रक्शन द्यायला, ती मनातच म्हणाली आणि बिलच्या काउंटरकडे गेली. आज अमेयनं सुद्धा तिला बिल देण्यासाठी अडवले नाही. एकमेकांचा निरोप घेऊन दोघेही आपापल्या वाटेने निघून गेले. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.